सोलापूर जिल्हा क्रीडा कार्यालय यांच्या वतीने गिरवी येथील कैलासवासी रंगनाथ शंकर तथा भाऊसाहेब कुलकर्णी माध्यमिक विद्यालय गिरवी या ठिकाणी एकवीस ऑगस्टला शालेय विद्यार्थ्यांच्या तालुकास्तरीय kabaddi स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेसाठी तालुक्यातील आठशे चौदा विद्यार्थ्यांसह बहात्तर शालेय संघाने आपला सहभाग नोंदवला होता. चौदा ते एकोणीस वयोगटातील मुलामुलींसाठी घेण्यात आलेल्या या स्पर्धेचं उद्घाटन malshiras taluka क्रीडा अधिकारी सुप्रिया गाडवे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संस्थेचे संचालक प्रफुल्ल कुलकर्णी, विद्यालयाचे सचिव जयंत कुलकर्णी, प्राध्यापक नारायण माने, मनोज राऊत, मुख्याध्यापक सुभाष जाधव, क्रीडा शिक्षक सुरेश गेजगे इत्यादी उपस्थित होते. चौदा वर्षे वयोगटातील स्पर्धेतील विजेते संघ प्रथम क्रमांक मुले रंगनाथ कुलकर्णी विद्यालय गिरवी, प्रथम क्रमांक मुली malshiras प्रशाला malshiras, एकोणीस वर्षे वयोगटातील प्रथम क्रमांक शिवशंभू विद्यालय कनेर या शाळेतील संघाने विजय मिळवला असून विजेत्या संघाची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.